नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मुख्यमंत्री आवास योजना 2025 ही नवीन अपडेट्स याची आलेली आहे, त्याची आपल्याला संपूर्ण माहिती घ्यायची आहे. आता मिळेल सर्वांनाच आपल्या हक्काचं घर. त्यासाठी कोणती कागदपत्रे आपल्याला इथे लागणार आहे याची संपूर्ण माहिती बघायची आहे. त्याचप्रमाणे अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे, पात्रता ही कोणती राहणार आहे आणि त्याचे निष्कर्ष काय असतील हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर चला मित्रांनो, कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारची माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. या नागरिकांना मिळणार आता मोफत घर, सरकारचा मोठा निर्णय. आपल्या सर्वांनाच वाटतं की आपलं स्वतःचं घर असावं. आपलं घर असेल तर आपण सुरक्षित आणि आनंदी राहू शकतो. पण घर बांधकामासाठी खूप पैसे लागतात आणि हाच एक मोठा अडथळा असतो. त्याचसाठी सरकारची खास योजना, घर मिळवण्यासाठी मदत. ही अडचण लक्षात घेऊन सरकारने आता खास योजना सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेत गरीब आणि गरजू लोकांना सरकारकडून घर बांधण्यासाठी पैसे दिले जातात. ही योजना आता फक्त 2025 सालापर्यंतच चालणार आहे. त्यामुळे ज्यांना अजूनही घर मिळालं नाही त्यांनी याची संधी सोडू नका. महाराष्ट्रातील लोकांसाठी आनंदाची बातमी. या योजनेमधून महाराष्ट्रात जवळपास 20 लाख कुटुंबांना घर मिळणार आहे. एवढ्या लोकांना एकाच वेळी घर हे मिळणं खूप मोठी गोष्ट आहे. गाव आणि शहर यामध्ये किती पैसे मिळणार? गावात राहणाऱ्यांना घरासाठी 1,20,000 मिळतील आणि शहरामध्ये राहणाऱ्यांना घरासाठी 1,30,000 रुपये हे मिळणार आहेत. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात पाठवले जातील, त्यामुळे कोणतेही आणि कुणीही तुमचे पैसे चोरू शकणार नाही. ही योजना कोण चालवतं? ही योजना केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार मिळून चालवत आहेत. त्यामुळे घर नीट, पक्का आणि सुरक्षित बांधलं जातं. तुमचं नाव यादीमध्ये आहे का? तुमचं नाव यादीत आहे का हे बघूया. सरकारने घर मिळवणाऱ्यांची यादी म्हणजेच लिस्ट तयार केली आहे. ही यादी बघण्यासाठी तुम्ही सरकारच्या वेबसाईटवर जाऊ शकता. घर मिळवण्यासाठी लागणारी कागदपत्र, त्यामध्ये नंबर 1ला जमिनीचे कागद म्हणजेच सातबारा उतारा किंवा मालमत्ता पत्र. नंबर 2ला ओळखपत्र, त्यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा रेशन कार्डपैकी एक. जात आणि गरिबीचा पुरावा, त्यामध्ये जात प्रमाणपत्र किंवा BPL card. Number 4ला बँकेचे कागद, त्यामध्ये बँक पासबुक आणि जनधन खातं असल्यास अतिउत्तम. नंबर 5ला इतर कागद जसे की वीज बिल, मनरेगा कार्ड हे गावातल्या लोकांसाठी. अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज. सरकारच्या वेबसाईटवर जा, नवीन नोंदणीवर क्लिक करा, संपूर्ण माहिती भरा आणि कागदपत्रही अपलोड करा. अर्ज पाठवा.
गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये जा, शहरामध्ये नगरपालिका कार्यालयामध्ये जा, अर्ज फॉर्म घ्या, भरा आणि कागदपत्रांसह तिथे द्या. ही योजना कशी चालते? ही योजना राज्य, जिल्हा आणि तालुका या तीन पातळ्यांवर चालते. सरकारी अधिकारी वेळोवेळी घरी जाऊन ही कामे तपासतात आणि गरजूंना मदत करतात. योजनेचे फायदे. यामध्ये 20 लाख लोकांना घर मिळेल आणि हे घर महिलांच्या नावावर दिलं जातं, त्यामुळे महिलांनासुद्धा सन्मान मिळतो, नवे रोजगार मिळतात, लोकांचं जीवन चांगलं होतं. त्याचबरोबर घरामध्ये सौर ऊर्जा आणि पावसाचं पाणी साठवण्याची सुविधासुद्धा दिली जाते. प्रधानमंत्री आवास योजना 2025 ही गरिबांसाठी एक मोठी संधी आहे. ही योजना लोकांना फक्त घर देत नाही, तर त्यांचं जीवन सुधारतं आणि त्यांना एक नवीन सुरुवातही मिळते. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती अशा प्रकारे होती. ज्यांना या संधीचा फायदा घ्यायचा आहे त्यांच्यासाठी संपूर्ण माहिती आता मिळालीच आहे. कागदपत्रे कोणती द्यायची आहे, काय करायचं आहे, हे संपूर्ण आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आता इथेच थांबूया, मिळूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.